परळी नगराध्यक्ष पदाचा पदभार जो आहे तो पद्मश्री धर्माधिकारी यांनी स्वीकारलाय. आज लग्नाचा वाढदिवस आणि पदभार स्वीकारलाय. एक खरं तर अ, एक स- म, ती जिम्मेदारी आणि त्यानंतर ही परळीची जिम्मेदारी, काय आज वेगळं तुम्हाला वेगळा अनुभव आणि काय वेगळ्या प्रतिक्रिया?
नाही, तुमचं बरोबर आहे. आज <laughs> आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि खरं तर मी ईश्वराचे आभार मानते की मला बाजीरावजींसारखे पती लाभले. त्यांनी मला निवडणूक लढवण्यासाठी प्रोत्साहित केले, पावलोपावली मला सहकार्य केले आणि ही निवडणूक लढून विजय प्राप्त होण्यासाठी त्यांनी देखील आटोकाट प्रयत्न केला, त्यांनी खूप कष्ट केले, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. आणि आजच्या दिवशी सावित्रीबाई फुलेंची जयंती देखील आहे, त्यानिमित्ताने मी पदभार ग्रहण केलेला आहे आणि परळीकरांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्य देऊन आम्हाला विजयी केलेले आहे आणि त्यांचा हा विश्वास आणि त्यांनी दिलेलं हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आमच्या ॲनिव्हर्सरीचं.
खरं तर अ, ब- मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे सत्काराचे कार्यक्रम देखील अ, निवडून आल्याच्या नंतर पार पडले, मात्र त्या दरम्यान अशा काही चर्चा वगैरे झाल्या की अ, लोकांकडून तुमच्याकडे ऐकण्यामध्ये आलं किंवा परळीमध्ये हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, अशी काही चर्चा वगैरे एकंदरीत ऐकायला मिळाल्या तुम्हाला?
नाही, निश्चितच सत्कारासाठी जे आलेले नागरिक होते त्या सर्वांना आम्ही, हा आम्हाला मिळालेला वेळ होता खरं तर बारा दिवसांचा, आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचे विचार ऐकून घेतले. परळीसाठी खूप छान छान सूचनासुद्धा त्यांनी केलेल्या आहेत आणि निश्चितच त्याच्यावरती अंमलबजावणी आम्ही करू.
आज धनंजय मुंडे उपस्थित होते, मात्र पंकजा मुंडे अनुपस्थित होते, मात्र अ, त्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, ताई अनुपस्थित जरी असल्या तरी त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांची खंबीर साथ कायम आमच्यासोबतच आहे. काही कारणास्तव ताई येऊ शकल्या नाहीत, परंतु त्या नक्कीच आज रात्री इथे परळीमध्ये येणार आहेत आणि त्यांची देखील आम्ही भेट घेणार आहोत.
आज खरं तर नगराध्यक्ष पदाचा कारभार अ, तुम्ही म्हणजे स्वीकारला, पदभार स्वीकारला आणि त्यानंतर लगेचच जे आहे ते विरोधी पक्षाकडून तुम्हाला एक निवेदन सादर केले, मात्र त्या निवेदनामध्ये काय म्हटलं गेलंय?
निवेदन वाचायचं राहिलेलं आहे, आत्ता त्यांनी दिलेलं आहे, तुम्ही पाहतायत मी इथे समोरच आहे. निवेदन निश्चितच वाचेल आणि लोकहितासाठी जर काही सूचना असतील तर आम्ही त्या निश्चितच त्याच्यावरती अंमलबजावणी करू आणि त्या पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. यानंतर माझ्यासोबत भैयाजी धर्माधिकारी देखील आहेच. आज लग्नाचा वाढदिवस, पत्नीनं नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय, मात्र धनंजय मुंडे म्हणाले की तुमच्या चेहऱ्यावर जसं पाहिजे तसं स्मित हास्य वगैरे दिसत नाही, चेहरा फुलल्यासारखा दिसत.
मुळात लग्नाचा आमचा वाढदिवस हा योगायोग आहे. खऱ्या अर्थाने ही माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेबांनीच ही तारीख निश्चित केली होती, कारण नवीन वर्षासाठी ते कुटुंबासोबत आणि बाहेर होते आणि काल रात्री उशिरा ते आलेले आहेत. आणि सगळा आणि आज खरं तर आपल्या क्रांतिज्योती सावित्रीमाई फुलेंची जयंती हे आमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाचा क्षण आहे. ज्यांनी शिक्षणाची दारं आपल्या भगिनींसाठी खुले केली, हा सावित्रीमाईंची जयंती आहे. आणि सावित्रीमाईंच्या जयंतीनिमित्त माझी पत्नी परळीची नगराध्यक्ष होती, सावित्रीची लेक नगराध्यक्ष होती, ह्याच्या एवढा माझ्यासाठी कुठला अभिमानाचा क्षण असू शकणार नाही आणि एवढं लग्नाच्या वाढदिवसाची एवढी मोठी गिफ्ट असू शकणार नाही की माईंच्या जयंतीनिमित्तानं आज पदभार ग्रहण तिने केलेला आहे.
खरं तर प्रत्येक नगरसेवकांच्या, महिला नगरसेवकांच्या चेहऱ्यावर आज एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळत होता. मात्र हा पदग्रहण सोहळ्याच्या अगोदर कधी सगळ्या नगरसेवकासोबत काही चर्चा वगैरे झाली होती या कार्यक्रमासंदर्भात असे काही?
नाही, म्हणजे पदग्रहण सोहळा होणार हे निश्चितच होतं आणि चर्चा म्हणाल तर तारीख वगैरे डिस्कस करणं, भेटणं, सत्काराच्या निमित्तानं आम्हा सर्वांना एकत्र बोलावलं गेलं, त्या निमित्तानं आमच्या चर्चा देखील होत होत्या.
एक शेवटचा प्रश्न, परळीमधलं महत्त्वाचं काम तुम्हाला कोणतं वाटतंय जेणेकरून आत्ता ते पुढल्या काही कार्यकाळामध्ये तुम्ही करणार आहात? फक्त एक काम.
फक्त एक आत्ता सध्या पूर्णत्वास असलेली आपली भालचंद्र वाचनालयाचं लोकार्पण हे आपल्या परळीच्या भविष्यासाठी अतिशय उपयुक्त होणार आहे, कारण आपल्याला त्या वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना डिजिटल लायब्ररी प्रोव्हाइड करायची आहे आणि तेथे मार्गदर्शक शिक्षक देखील नेमायचे आहेत. आपल्या भविष्याची पुढची फळी त्या माध्यमातून तयार होणार आहे, म्हणून हे एक महत्त्वाचं काम मला वाटतंय.
ओके, धन्यवाद. हे होत्या पद्मश्री धर्माधिकारी आणि परळीच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहिलं गेलं तर तयारी जी आहे ते या नगरपालिकेच्या आपल्याला परिसरामध्ये आपल्याला फुलांची सजावट या ठिकाणी पाहायला मिळते आणि मध्ये कार्यालयामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळा बदल जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या काही जुन्या खुर्च्या आहेत ते देखील बाहेर काढून नवीन खुर्च्या ज्या आहेत ते आज लावल्या गेल्यात. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का पदग्रहण सोहळ्यानंतर हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, परळी.